नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये जे हे तरुण भारताच्या पेपरमध्ये आपण पाहत आहे की पर्यावरण अजून तुळशीबद्दल जे हे येऊन राहिले आर्टिकल्स, तर त्याचंच जे आता हे जसे सीड्स वगैरे आले आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये उगवणं शिकणार आहे. अजून ही जी ग्रो बॅग आली आहे तुळशी उगवण्यासाठी, तर याच्यात तुळशी कशी लावायची आहे, तुम्हाला अजून माती वगैरे कशी तयार करायची आहे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आजचा हा व्हिडिओ मी तयार केला आहे तरुण भारताला सपोर्ट करायला. तर चला व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, आता सगळ्यात पहिले आपण ही जी तरुण भारताची ग्रो बॅग आली आहे याच्यात आपण तुळशी लावणार आहे. तर तुमच्या ग्रो बॅगमध्ये समजा असे छिद्र नसले तर हे छिद्र पाडून घ्याल. आणि आता आपण समोरची स्टेप बघणार आहोत. सगळ्यात पहिले आता माती कोणती त-, कशी तयार करायची आहे तुळशीसाठी ते मी तुम्हाला सांगतो. तर तुम्हाला जी साधी माती असते आपल्या याच्यात मिळते, काळी माती, ती वापरायची आहे. अजून मग त्याच्यात थोडीशी हे कडुलिंबाच्या पानाचं खत टाकायचं आहे. याचा व्हिडिओ मी चॅनलवर टाकला आहे, तुम्ही पाहू शकता. कमेंट बॉक्समध्ये पण लिंक टाकून देईल. मग थोडंसं शेणखत किंवा, अ, आपलं जे किचन वेस्ट कंपोस्ट असते, जे किचनच्या कचऱ्यापासून तयार केलं जाते, ते मी घेतलेलं आहे. त्याचाही व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तो पण पाहू शकता. डिटेलमध्ये सांगितलेलं आहे की ते घरी कसं तयार करायचं असते. मग इथे मित्रांनो हे जी रिव्हर सँड असते, रेती जी कन्स्ट्रक्शनमध्ये वापरते, ते घेतली आहे. ही आपण याच्यासाठी घेतली आहे कारण खूप वेळा काय होते, पाऊस वगैरे किंवा आपण जास्त पाणी टाकून देतो, त्याच्यामुळे तुळशीचं झाड खराब होऊन जाते. तर ते खराब नाही झालं पाहिजे, त्याच्यासाठी आपण ही रेती वापरत आहे. रेतीने काय होईल, ड्रेनेज सिस्टम चांगलं बनेल, अजून झाडात पाणी अडून नाही राहणार आणि मुळं त्यांनी नाही सडणार. तर आता आपण हे सगळं मिक्स करू आणि या ग्रो बॅगमध्ये भरून आपली तुळशी याच्यात लावूया. आणि आता आपण या ग्रो बॅगमध्ये हे भरणार आहोत. मित्रांनो, जी तुळशी असते ती तुम्ही बियांनी पण उगवू शकता, जे वाळलेले बिया असतात ते. अजून ही तुम्हाला स्टोअर करायचे असतात तर या बियांना थोडीशी अशी हळद लावून तुम्ही एका भांड्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. करायचं आहे यांनी पण उगवू शकता. हे बिया कसे उगवले जातात, जसं आता हे नॉर्मली आहे, आपण याच्यात किंवा हे अशा बिया टाकून देऊ, सिंपल अशा स्प्रिंकल करून देऊ, ते हे उगून जातील. फक्त याची एक काळजी घ्याल की याला जास्त आतमध्ये तुम्हाला दाबायचं नाही आहे, तर हे असं उगून जाईल. आणि याच्यावर हलकीशी अशी माती टाकून तुम्हाला हे पाणी देऊन द्यायचं आहे. जे तुळशीचे रोपं आहे ते असे घ्यायचे आहे तुम्हाला, अजून छान असे लावून द्यायचे. आता सगळ्यात पहिले हे मी तोडून घेतो. हे जे आहे हे मित्रांनो मी बियापासूनच उगवलं आहे. जे तुळशीचे असे वाळलेल्या बिया आहे ना, त्याच्यापासूनच हे मी रोप तयार केलं होतं. तर आता याला मी याच्यात रिपॉट करणार आहे आणि मग याची जशी समोर वाढ होऊन जाईल तर मी याला अजून समोरच्या कुंडीत लावेल. किंवा जसं यांनी सांगितलं मंदिरात वगैरे दान द्यायला, तर तसं आपण याला दान देऊन देऊ. मग आता याच्यात आपल्याला अशी माती भरायची आहे. खालचं असते याला असं खालच्या याला फोल्ड मारायची आहे आणि याही साईडने अशी फोल्ड मारायची आहे आणि स्टेबल होऊन गेली आहे छान. आता बघा ही छान अशी स्टेबल होऊन गेली आहे. मित्रांनो, याला तुम्हाला असं पाणी टाकून द्यायचं आहे.
आणि आता याला ट्रान्सप्लांट शॉक कसा नाही लागला पाहिजे आणि त्याच्यापासून कसं वापर वाचायचं आहे ते तुम्हाला थोडंसं मी सांगून देतो. तर ते त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, असं पाणी स्प्रिंकल करून द्याल छान. याला चार पाच दिवस तुमचा जो असा शेड एरिया असतो, जसं माझ्या इकडे हा शेड एरिया आहे, तर या शेडमध्ये याला मी ठेवून देईल, जेणे की याला ट्रान्सप्लांट शॉक नाही लागणार आणि ही जी तुळशी आहे याची वाढ खूप चांगल्याने होईल. तर याची काळजी घ्यायची आहे. पाच दिवस याला शेड एरियामध्ये ठेवायचं आहे, जिथे फक्त उ-, उन्हाचा उजेड येतो, तिथे एकदम कडक ऊन वगैरे नाही पडत. तर आता मित्रांनो बघू आपण जे बिया दिल्या गेल्या होत्या ना, तर या बियांना कसं उगवायचं आहे. आपली महाराष्ट्राची जी काळी माती आहे ती पण घेतली तरी चालेल, सिंपल ती मा-, जी नॉर्मल माती आहे त्याच्यात उगवू शकता. तुळशीच्या याच्यासाठी याच्यासाठी सांगितलं कारण आपण पाणी वगैरे दूध वगैरे वाहत राहतो त्याला, त्याच्यामुळे झाड खराब होते, म्हणून रेती अजून तुम्हाला ते कडुलिंबाच्या पानाचं खत मी वापरायला सांगितलं होतं. मित्रांनो इकडे बघू शकता मी दोन कुंड्या घेऊन घेतल्या आहे. ही एक कुंडी घेतली आहे, अजून ही एक कुंडी घेऊन घेतली आहे. याच्यात मी पहिलेपासूनच माती भरून ठेवली आहे. आता याच्यात जे बिया दिल्या गेल्या आहे ते आपण काढून घेऊ आणि आता हे बिया आपण लावणार आहे. तर अंतर ठेवा, नक्की सोडायचं आहे आणि जास्त यांना दाबायचं नाही आहे, कारण हे जे बियांचे रोपं आहे मग हे उगू नाही शकणार. हलकीशी अशी माती टाकायची आहे मित्रांनो याच्यावर, तेव्हा तुम्ही याला खत टाकू शकता. महिला असं चांगल्याने मित्रांनो पाणी देऊन द्यायचं आहे तुम्हाला. हे बघा मित्रांनो, मी कशी प्रमाणे तुळशी उगवून ठेवली आहे. माझी तुळस पाहू शकता किती चांगली आहे आणि ही एव्हरग्रीन पण आहे, किती छान ही हिरवीगार आहे, पाहू शकता तुम्ही. ही व्हेरायटी आहे एक, ती जी मागची हिरवी व्हेरायटी होती ती एक वेगळी व्हेरायटी आहे आणि ही वाली एक दुसरी व्हेरायटी आहे. ही याही कुंडीत लावून ठेवलेलं आहे तुळशीचं झाड, पाहू शकता. याही कुंडीतलं खूप छान आहे. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. अजून तुळशीच्या झाडावरचे केअर टिप्स सगळे येणार आहे, तुळशीच्या झाडाची काळजी कशी घ्यायची ते डिटेलमध्ये लवकरच या चॅनलवर येणार आहे. तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकन जरूर, अ, प्रेस करून द्याल. अजून मित्रांनो आपल्याला झाडासंबंधित काही प्रश्न अजून डाऊट्स वगैरे विचारायचे असतात, झाडाबद्दल काही झाड वगैरे खराब होत असतील तुमचे किंवा झाडाबद्दल काही विचारायचं असलं तर तुम्ही माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करू शकता. त्याची लिंक मी कमेंट किंवा डिस्क्रिप्शन दोन्ही ह्याच्यात टाकून देईल. त्या लिंकला क्लिक करून तुम्ही त्या ग्रुपमध्ये जॉईन करू शकता आणि तुम्हाला जेही प्रश्न आहे झाडाबद्दल ते तुम्ही ति-, तिकडे विचारू शकता. धन्यवाद.